दरम्यान अमित शाह यांच्या दौऱ्यावरून विरोधकांनी जोरदार टीकास्त्र सोडले. पाहूया दौऱ्यावरून विरोधकांनी नेमकी काय काय टोलेबाजी केलेली आहे ते. गृहमंत्री मणिपूर काश्मीर सीमेवर गेले नाहीत, निवडणूक अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्यासाठी हा दौरा सुरू असल्याचा राऊतांनी घणाघात केलेला आहे. विदर्भ भाजपच्या हातून गेलेला आहे असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. कमी पडतोय याची भाजपला जाणीव होतीये असं Jayant Patil यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे विरोधकांनी अमित शाह यांच्या दौऱ्यावर टीका केलेली आहे.
maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाचं खटियाखडी होते आणि म्हणून गृहमंत्र्यांना यावं लागतं. गृहमंत्री येणार म्हणजे काय करणार? आढावा बैठक हा फार्स आहे. येणार आणि इकडले जे कलेक्टर्स अधिकारी आहेत त्यांना दम देणार, निवडणुकीमध्ये आमच्या बाजूने राहा मतदानाची मोजणी करताना. याच्या पलीकडे हे आढावा नसते. जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा निवडणूक प्रक्रियेतील प्रमुख अधिकाऱ्यांवर दबावाचं काम करण्यासाठी ते येतात.
भाजपाच्या हातून गेलेला आहे. मोदी शहा जोडीने कितीही प्रयत्न केले तरी विदर्भात Congress च 45 जागा जिंकेल याचं आणि महाविकास आघाडी जिंकेल. अमित शहाजी आणि मोदीजी जितक्या वेळा maharashtra त येतील, विदर्भात येतील, तितकं अधिक नुकसान त्या ठिकाणी होणार आहे.
लोकसभेच्या 17 जागा त्यांच्या आल्या आणि maharashtra मध्ये Sharad Pawar साहेब, उद्धव ठाकरे हे मेजर फोर्सेस आहेत आणि त्यांना अटकाव करा याचा अर्थ आपण आता कमी पडतोय, बरीचशी पिछेहाट झालेली आहे, हे त्यातनं इनडायरेक्टली मेसेज आहे.
Zee 24 taas.